विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला विविध संघटनांसह समाजबांधवांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच सामूहिक बुद्ध वंदनेचे पठण केले. संध्याकाळी पाच वाजता सिद्धार्थनगर, संभाजीनगर, डॉक्टर आंबेडकर चौक, नागसेन नगर या परिसरातून बाबासाहेबांच्या तैलचित्राला विविध देखाव्यांनी सुशोभित करून डीजे व ढोल ताशांच्या गजरात प्रमुख मार्गाने मिरवणुका काढण्यात आल्या. सिद्धार्थनगर कुकडेल परिसरातील रात्री बारा वाजता चौदा किलोचा केक कापून बाबासाहेबांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी महिला वर्गाने संगीत खुर्चीसह इतर स्पर्धा घेतल्या गेल्या. पंचशील परिसर, शिक्षक कॉलनी परिसरात प्रतिमा पूजन व पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. रामरुक्मिणी प्रतिष्ठान शहादा आणि प्रशिक बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पंचशील गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक रामदास गोविंद बिराडे यांच्या दहाव्या स्मृती दिनानिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला आणि त्यानिमित्ताने परित्यक्त्या आणि निराधार अशा दहा गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. तसेच शहादा तालुका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने बाबासाहेबांच्या पुतळ्यासह घोष मानवंदना देण्यात आली. सायंकाळी पाच वाजता सिद्धार्थनगर, संभाजीनगर, डॉक्टर बाबासाहेब चौक, नागसेन नगर या परिसरातून डीजे व ढोल ताशांच्या गजरात प्रमुख मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. विविध कार्यक्रमांच्या वेळी दीपक पाटील, मोतीलाल तात्या, मकरंद पाटील, राजेंद्र गावित, डॉक्टर कांतीलाल टाटिया, रेखाबाई चौधरी, उषाबाई कुवर, यशवंत चौधरी, अभिजित पाटील, बापू जगदेव, अरविंद कुवर, ईश्वर पाटील, मनोज गायकवाड, मुनेश जगदेव, सुनील शिरसाट यांच्यासह अनेक समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन डी टीसाठी सलाउद्दीन लोहार, शहादा.